नमस्कार प्रेक्षकांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे सुमित्रा मात्र हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते, तर बाहेर जानकी फोनवर ऋषिकेशशी बोलत असते. तेवढ्यात आता सुमित्रा पाणी पिता पिता मागे वळते, तर तिथे मात्र वळताना आता तिला ऐश्वर्या दिसते. ऐश्वर्याला बघून ती म्हणते, काय हे 10 दिवस झाले मी इथे ॲडमिट आहे आणि तू आत्ता येतेस आहे का, कुठे होती तू? आणि त्यानंतर मात्र तिचं लक्ष तिच्या सगळ्या अवताराकडे जातं, त्यामुळे ती तिला विचारते, हा काय तू अवतार करून घेतला आहे? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या सांगते की तुमचा मुलगा आणि माझा नवरा या जगामध्ये नाही आता. हे ऐकून मात्र आता सुमित्रा एकदमच कोसळते. तिच्या हातातला पाण्याचा ग्लास पडतो. त्या आवाजाने जानकी मात्र धावत आतमध्ये येते. त्यानंतर मात्र जानकी म्हणते की तू इथे काय करते आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही का लपवता आहे आईपासून हे सगळं, त्यांना सांगा. तर तेव्हा आता सुमित्रा जानकीला जाब विचारते. जानकीकडे आता मात्र काही पर्याय नसतो. त्यानंतर सुमित्रा आणि नानासाहेब घरी येतात. तेव्हा मात्र सारंगच्या फोटोला हार बघून आता इकडे मात्र सुमित्रा खूपच दुखावते आणि तुम्ही एका आईला फारच आता दुखावलेलं आहे, तुम्ही सगळेजण माझे गुन्हेगार आहात असं मात्र आता ती सगळ्यांना सांगू लागते. इकडे ऐश्वर्या मात्र खूप खुश होते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की जानकी सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न करते, पण सुमित्रा जानकीला धक्का देते आणि तिला सांगते, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, तूच यांना सगळ्यांना सांगितलंस ना. तर दुसरीकडे ऐश्वर्याला प्रेमाने जवळ घेते आणि सांगते की तू आता स्वतःला जप, माझ्या सारंगचा अंश तुझ्या पोटामध्ये आहे. तर दुसरीकडे जानकी मात्र काही झालं तरी मी आईंना सारंग भाऊजींसमोर आणणार असं मात्र ती म्हणते, परंतु ऋषिकेश तिला थांबवत असतो. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्याला किडनॅप करून गाडीमध्ये बंद करण्यात येतं. येणाऱ्या भागांमध्ये आणि नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की सारंगला मात्र जानकी सुमित्रासमोर आणते आणि आता काही करून मला माहिती आहे आई आपली साथ देणार. इकडे आता सारंग सगळी घडलेली घटना सुमित्राला सांगतो, तर दुसरीकडे मात्र सुमित्रा खूप खुश होते आणि आता जानकीच्या प्लॅनमध्ये सामील होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.